शहापूर तालुक्यातील शेतकरी वर्गावर निसर्गाने पुन्हा एकदा संकट कोसळले आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये भात पिकांवर बगळ्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. हिरव्यागार शेतांना पिवळसर छटा येऊ लागली आहे. पाने करपून जात आहेत. कष्टाने उभे केलेले पीक डोळ्यासमोर वाळताना पाहून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हताशेची छाया उमटत आहे. एकीकडे खतं, औषधे आणि बियाणांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकरी आधीच संकटात सापडलेला असताना दुसरीकडे रोगराईने पिकाला घेरल्याने शेतकऱ्यांचे प्रश्न आणखीनच बिकट झाले आहेत. घर चालवण्यासाठी पैसा कुठून आणायचा, कर्ज कसे फेडायचे, मुलांच्या तोंडाचा घास कसा काय द्यायचा, या प्रश्नाने शेतकरी चिंतेत आहे. या पार्श्वभूमीवर श्रमजीवी संघटना शहापूर तालुका यांनी तालुका कृषी अधिकारी कुमार जाधव यांच्याकडे निवेदन देऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. निवेदनामध्ये पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. भात पिकावर बगळ्या रोगाची तात्काळ पाहणी करून प्रतिबंधात्मक उपाय करावेत. शेतकऱ्यांना आवश्यक औषधेची शिफारस करून ती मोफत आणि अनुदानावर उपलब्ध करून द्यावीत. बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासन स्तरावर प्रस्ताव सादर करावा. भात हा शहापूर तालुक्यातील प्रमुख पीक असून तोच जर रोगराईच्या विळख्यात गेला तर तालुक्याच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसेल, असा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. शासनाने तातडीने कार्यवाही करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, ही आग्रही मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना तालुका शेतकरी प्रमुख कमलाकर शिंदे, तालुका सचिव प्रकाश खोडका, तालुका युवा प्रमुख रुपेश आयरे उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार, मी कमलाकर शिंदे, श्रमजीवी संघटना शहापूर तालुका शेतकरी प्रमुख. शहापूर तालुक्यातील शेतकरी आज संकटात भेटलेला आहे, कारण गेली वर्षभर शेतकऱ्यांनी केलेले कष्ट, उन्हातान्हात केलेले कष्ट आज कुठेतरी धुळीला मिळालेले दिसत आहेत. कारण शहापूर तालुक्यातील भात या पिकावर बगळ्या रोगाचे प्रादुर्भाव झालेले आहे. या बगळ्या रोगाच्या प्रादुर्भावाची लक्षणं अशी दिसतात की भाताची पात ही सफेद होऊन ती नंतर लाल पडून भात नष्ट होत आहे. या विचारांपायी शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्यामुळे श्रमजीवी संघटनेने आज शहापूर तालुका कृषी कार्यालय यांना सन् सन्माननीय जाधव साहेब यांना एक पत्र दिलेले आहे. त्या पत्रामध्ये श्रमजीवी संघटनेने दोन तीन मागण्या केलेल्या आहेत, विनंती केलेली आहे की तुम्ही स्वतः पाहणी करा शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन. दुसरी गोष्ट, जिथे जिथे औषधांची गरज आहे तिथे औषधं उपलब्ध करून द्या. जिथे जिथे नुकसान झालेले आहे शेतकऱ्याचे तिथे तिथे त्यांचे पंचनामे करून ते शासन व्यवस्थेवर, शासन स्तरावर पाठवून द्या. कारण असं केलं नाही तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून तो आपण जगवला पाहिजे.
कारण एकीकडे बी, बियाणे, खत यांच्या वाढत्या किमतीमध्ये किमतीमुळे शेतकरी आधीच त्रस्त झालेला आहे. कर्ज काढून शेती करतो, त्याच्यानंतर आता शेतकऱ्याला असं टेन्शन आहे, असं विचार आहे की यापुढे जगायचं कसं, कर्ज कसं फेडायचं. त्यामुळे आपल्या जगाच्या पोशिंद्याला जगवलं पाहिजे, जगाचा पोशिंदा वाचला पाहिजे, म्हणून शासन व्यवस्थेने लवकरात लवकर यावर उपाययोजना करावा म्हणून श्रमजीवी संघटनेने आपल्याला जी मागणी केलेली आहे ती पूर्ण करावा ही विनंती. धन्यवाद.